नमस्कार, मी आपला शेतकरी दोस्त सौरभ वाघमोडे. तर आजचा आपला विषय असा आहे की जे आपलं जे रोप आहे ती कशामुळे जळते? की उन्हाच्या प्रभावामुळे न जळता, तर केवळ ती एक आळी लागलेली आहे त्यामुळे जळत आहे. ते तुम्हाला मी लाईव्ह रोप उपटून दावित आहे की खाली कशा प्रकारे झालेलं आहे ते तुम्ही पाहू शकता. या अशा प्रकारे आळी लागलेली आहे, हे तुम्ही पाहू शकता. तुम्हाला अतिशय जवळ जाऊतो, ही अशी आळी आहे. शेतकरी मित्रांनो, हे रोप उन्हाने न जळता केवळ आळी लागल्यामुळे जळलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आळीने अशी खालनं बुडाला कट मारल्यामुळे झाड जळून गेलेलं आहे उन्हाने न जळता. तर शेतकरी मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ आणि नक्की कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करा विसरू नका.